Hi everyone, welcome back to our channel. Hopes सगळे मजेत असाल. तर सॅटर्डे मॉर्निंगचा हा व्हिडिओ आहे. सॅटर्डे मॉर्निंग झाली होती, द्विती स्कूलला गेली होती आणि मिस्टर पण ऑफिसला गेले होते. हर्षला सॅटर्डेला सुट्टी असते म्हणून मग तो झोपला होता. तर मी उठले होते, आमच्या तिघांचं सगळं आंघोळ वगैरे झालं होतं. म्हटलं चला आता उठलेलोच आहे, बसण्यापेक्षा किंवा टाईमपास करण्यापेक्षा कामं करून घेऊया रोजची, कारण ही आत्ता नाही केली तरी थोड्या वेळाने किंवा दिवसभरात कधीतरी करावीच लागणार आहेत. तीच कामं जर सकाळी सकाळी लवकर केली ना तर दिवस पण छान मोठा होऊन जातो किंवा मोठा मिळतो आणि रोज आपल्याला काही ना काही एक्स्ट्रा घरात कामं करायचीच असतात, तर ती पण होऊन जातील. आणि तसंही माझं कालपासून एक प्लॅन होता की मला वॉर्डरोबमध्ये जे आपल्या छोट्या कपड्यांचा कप्पा असतो किंवा जो काही ड्रॉवर वगैरे असतो ना तो ऑर्गनाईज करायचा होता आज. तेच आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर म्हटलं आधी ही रोजची कामं करून घेऊया. आणि ना जेवढी सकाळी सकाळी कपडे धुवून होतील ना मेन म्हणजे तर ते चांगलं वाटतं, कारण दुपारी म्हणजे आता ऊन खूप छान पडायला लागलं आहे, तर मग सकाळी सकाळी कपडे वगैरे धुवून झाले ना ते लवकर सुकतात आणि मग लवकर म्हणजे काढूनही घेता येतात. मला दिवसभर तसे खिडकीत कपडे आवडत नाही तसे राहिलेले. तर म्हटलं चला आता बेडरूममध्ये आलेलेच, तर हर्ष झोपला होता अजून, पण म्हटलं चला की आपले बाकीचे एक्स्ट्राचे जे ब्लँकेट्स वगैरे आहेत त्याची घडी करून घेऊया, म्हणजे ते पण आपलं काम कमी होईल. चला तर आता रोजची सकाळची कामं तर झाली होती. हर्ष अजून झोपलेलाच होता, पण म्हटलं चला आता थोडंसं जरा हेल्थी ड्रिंक घेऊया. तसं तर हे रोज घेतलं पाहिजे, माझ्याकडून नाही होत रोज घेणं, तुमच्याकडून जर पॉसिबल असेल तर रोज घ्या, कारण माझ्या मैत्रिणीचा इफेक्ट मी बघितला आहे. त्यांना 2-3 महिने झाले रोज आवळा ज्यूस घेतात आणि मला हे माहिती नव्हतं. त्या दिवशी सहज त्यांच्या केसांकडे बघून मी त्यांना म्हटलं तुमचे केस सध्या छान दिसत आहेत, छान झाले. तर तेव्हा त्यांनी मला सांगितलं वाटतोय का फरक? मी म्हटलं हां, का बरं काय झालं? तर तेव्हा त्या मला बोलल्या की मी रोज आवळा ज्यूस घेते, 2-3 महिने झाले, तर त्याचाच तो परिणाम होता. माझ्याकडून तर नाही होते, मी प्रयत्न करेल की रोज घ्यायचा, पण तुमच्याकडून जर होत असेल तर सांगते. लाँग टर्म इफेक्ट आहे, म्हणजे वेळ लागतो इफेक्ट व्हायला, पण खूप छान इफेक्ट होतो. आणि मेडिसिन्स वगैरे घेण्यापेक्षा हेल्दीच येते, नॅचरल आहे मेन म्हणजे. ना मी आवळा क्यूब्स होते आता माझ्या ग्लासमध्ये, तर ते मी तसं ना ज्यूस पण बनवलेलं आहे. तर नेक्स्ट टाईम मी ज्यूस बनवला ना तर तुमच्याबरोबर परत रेसिपी शेअर करेलच, पण मला क्यूबपेक्षा ज्यूस जास्त बेटर वाटला, तर तो स्टोअर कसं करायचा ते पण शेअर करेल नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट कधी जेव्हा बनवेल तेव्हा. तर हे कालचे सुकलेले कपडे होते जे मी घड्या घालते आता, आणि माझे कधी राहत नाहीत पण ह्यावेळेस राहिले होते. तसं पण ना 3-4 दिवसापासून मी कपड्यांच्या घड्या तर घालते, पण त्या वॉर्डरोबमध्ये नाही ठेवते. बेडरूममध्ये एक चेअर आहे, त्या चेअरवरच मी हे कपडे ठेवते, का तर ते पुढे कळेलच तुम्हाला, सांगतेच मी तुम्हाला.
चला तर आता दुपार झाली होती, द्विती पण स्कूलमधून आली होती. म्हटलं आपलं जे काम ठरलेलं आहे ते करायला घेऊया. आणि बेडवर तुम्हाला जे व्हाईट ऑर्गनायझर दिसत असेल तेच दोन मी आत्ता नव्याने मागवले होते, तेच मी तुम्हाला आज ऑर्गनाईज करून दाखवणार आहे. त्याच्या आधी म्हटलं बाकीचा जो एक्स्ट्राचा काही पसारा झाला आहे तो आवरून घेऊया. तसं तर बऱ्यापैकी कपडे नीट होते, थोडेफार घड्या मागे पुढे झाल्या होत्या किंवा वेडेवाकडे झाले होते, घड्या नीट प्रॉपर राहिल्या नव्हत्या, तर ते सेट करून घ्यायचं होतं मला आज. ज्यांची गरज वाटत होती त्या फक्त ते तसे कपडे तसेच ठेवले आणि ज्या थोडेफार वेडेवाकडे झाले होते काहीतरी ते साईडला काढून घेतले आणि त्याच घड्या आता मी व्यवस्थित एकावर एक परत ठेवून घेते. एखाद्या टी शर्टची घडी जर वाकडी वगैरे म्हणजे व्यवस्थित नसेल तर ती परत व्यवस्थित करून घेतली, कारण मिस्टर कपडे स्वतःचे काढून घेतात पण ते प्रॉपर घड्या नाही करत. त्यांचं कपाट सेट असतं मान्य आहे, पण स्वतःचीच तारीफ करते पण ते मीच ठेवते. माझ्या कप्प्यामध्ये पण तसं जास्त मेस नव्हता झाला, कारण तेच मध्ये मध्ये चालू असतं, थोडंसं थोडंसं सेट करणं, थोडे दिवस झाले की सेट करून घ्यायचं, मग एकदम जास्त पसाराही होत नाही आणि थोडक्यात आवरलं पण जातं. मग त्याच्यानंतर मध्ये संक्रांत झाली किंवा एक दोन फंक्शन्स अटेंड करणं झाले तेव्हा काही नवीन कपडे किंवा एक पिकनिक पण झाली तर ते सगळं काही काही कपडे एक्स्ट्राचे बाहेर आले होते, ते सगळं म्हटलं चला अशा एक साडी कवर आहे त्याच्यामध्ये मी हे एक्स्ट्राचे कपडे ठेवून देते जे कधीतरी लागतात, कुठे बाहेर वगैरे जायचं असेल किंवा कधीतरी एखाद्या फंक्शनला वगैरे, तर ते कपडे मी अशा साडी कवरमध्ये ठेवून देते. ते वरतीच राहिले होते, ते पण म्हटलं चला ठेवून देऊया. साईड बाय साईड द्वितीय हर्षचा अभ्यास चालू होता आणि जसे मी कपडे वॉर्डरोब सेट करत चालली होती ना तसं ह्या चेअरवरचा पसाराही कमी, कपड्यांची संख्या कमी कमी होत चालली होती. द्वितीय हर्षच्या कपड्यांमध्ये पण बाकी कपडे छान सेट होते, फक्त वरचे रेग्युलर घालणारे किंवा एक दोन कपडे जे काही वरती नवीन आले होते तेवढाच मेस झाला होता. तर त्या दोघांचेही ड्रॉवर पटकन आवरून घेतले आणि 5 मिनिटात झालं माझं त्या दोघांचे ड्रॉवर आवरून. आता मेन आणि नेक्स्ट टार्गेट होतं ते आपलं रुमाल, सॉक्स वगैरे असे काही कपडे असतात, त्यांचं जे ड्रॉवर आहे तो ऑर्गनाईज करायचा होता मला. त्याच्यासाठी मी हे ऑर्गनायझर मागवलं होतं. हे मी ऑर्गनायझर 7-8 महिन्यांपासून यूज करते, तर चांगलं आहे, म्हणजे फक्त आपल्याला घड्या व्यवस्थित घालता आल्या पाहिजेत, छान यूजफुल आहे. आणि मला हे तेव्हा रिअलाईज झालं जेव्हा मी आत्ता अजून एक ऑर्गनायझर मागवलं, ते पण तुम्हाला दाखवतेच. व्हिडिओजमध्ये बघितलं ना असं वाटतं अरे हां यात छान ऑर्गनाईज होतं, पण जोपर्यंत स्वतः वापरत नाही ना तर तोपर्यंत, म्हणजे ते पण एकदा दोनदा नाही, असे बरेच दिवस जोपर्यंत आपण एखादी गोष्ट वापरत नाही ना तोपर्यंत तिच्याबद्दलचा एक्सपिरियन्स किंवा ती खरोखर यूजफुल आहे की नाही हे समजत नाही. तसंच माझं झालं, जेव्हा मी नवीन ऑर्गनायझर मागितला तेव्हा मला हे रिअलाईज झालं की आपण जे आधी हे ब्लॅकवालं जे ऑर्गनायझर बघताय ज्याच्यामध्ये एका वेळेस 24 कपडे राहू शकतात, तेच मला जास्त यूजफुल वाटलं. तर जे काही एक्स्ट्राचे आपले कपडे वगैरे असतात ते मी आधी साईडला ठेवून घेते.
जे ह्या ऑर्गनायझरमध्ये फिट बसणार नाही आहेत किंवा कधीतरी यूज होतात, तर ते सगळे मी ह्या ऑर्गनायझरच्या बाजूला जी जागा आहे तिथे आधी ठेवून घेते. बेल्ट वगैरे सुद्धा मी याच म्हणजे कप्प्यामध्ये किंवा ड्रॉवरमध्ये ठेवते. त्याच्यासाठी हँग करायला वेगळी अशी काही जागा अजून केलेली नाही आहे, तर सध्या मी तिथेच ठेवते. हे नवीन रुमाल वगैरे जे काही एक्स्ट्राचं असेल ते पण ठेवून देते. आणि ना ऑलरेडी मी रुमालांच्या वगैरे छोट्या छोट्या घड्या करून ठेवल्या होत्या, ज्याप्रमाणे मला त्या ऑर्गनायझरमध्ये ठेवण्यासाठी हव्या होत्या तशा. आता मला सवय झाली, कारण बऱ्याच महिन्यांपासून मी ते ऑर्गनायझर यूज करते. तर हे बघा, इथे सॉक्सच्या मी कशा घड्या केलेल्या आहेत छोट्या छोट्या आणि त्याच मी इथे ठेवते. एवढंच आहे की घड्या व्यवस्थित प्रॉपर करावे लागतात याच्यामध्ये सेट करण्यासाठी. जर याच्यापेक्षा अजून काही छान आयडिया असेल, तुमच्याकडे माहिती असेल तर मला नक्की शेअर करा. बघा, याच्यामध्ये जर छोटे रुमाल असतील तर एका कप्प्यामध्ये 2 रुमाल बसतात आणि जर मोठा थोडा नॅपकिन टाईप छोटा मोठा रुमाल असेल त्याची व्यवस्थित घडी करून एका कप्प्यामध्ये एक, असे बऱ्यापैकी कपडे याच्यामध्ये ॲडजस्ट होतात किंवा ठेवले जातात प्रॉपर. आणि हे पूर्ण ऑर्गनाईज केलं ना तर छान पण दिसतं आणि कपडेही आपल्याला लगेच कळतात आणि जो कपडा पाहिजे तो ते तसेच्या तसे कपडे काढून घेता येतात व्यवस्थित. त्याच्यानंतर हे एक ऑर्गनायझरचे मी आता लेटेस्ट ऑर्डर केलेलं. मला वाटलेलं याच्यामध्ये रुमाल वगैरे छान सेट होतील, पण मी रुमालांच्या घड्या ट्राय केल्या तर याच्यामध्ये जसं पाहिजे इकडे ज्या ब्लॅक ऑर्गनायझरमध्ये जसं ऑर्गनाईज होत आहेत ना तेवढे छान पद्धतीने ऑर्गनाईज नव्हते होत. शेवटी मग माझ्याकडे बऱ्यापैकी हर्षचे माझे किंवा असे एक्स्ट्राचे सॉक्स होते जे पिकनिकला वगैरे किंवा कुठे बाहेर वगैरे गेलो तर तेव्हा आपण यूज करतो, तर त्यांच्या अशा छोट्या छोट्या घड्या करून त्या याच्यामध्ये छान सेट होत होत्या. पण ह्या ऑर्गनायझरची ना अजून उंची आणि विड्थ जास्त असते ना तर मे बी याच्यामध्ये अजून छान रुमाल्स वगैरे ऑर्गनाईज झाले असते. पण शेवटी मग मी जे माझं आधीचं ऑर्गनायझर होतं तेच यूज केलं आणि तेच मला छान यूजफुल वाटतं. हे बघा, अशा प्रकारे आपण छान कपडे जसे हवेत तसे काढूनही पटकन इझिली घेता येतात त्याच्यातून आणि परत ठेवूही शकतो. सगळं काम वगैरे झालं होतं आणि मग म्हटलं चला काहीतरी जरा जेवण तर दुपारी झालं होतं, पण परत भूक लागली होती, संध्याकाळची वेळ झाली होती. संध्याकाळ म्हणजे एकदम संध्याकाळ नव्हती झाली, दुपारचे 3-4 वाजले असतील मे बी. तर म्हटलं थोडंसं दही घेऊया, मला दही खायला खूप आवडतं. जेव्हा बऱ्याचदा दुपारी माझं म्हणजे दही असतंच. आणि आधी मी प्लेन साखर टाकून वगैरे दही खायची, पण आता जेव्हापासून म्हणजे मला जिरे पावडरचं एकदा टेस्ट केली मी जिरे पावडर टाकून दह्यामध्ये, तर तेव्हापासून त्याची टेस्ट जी लागली ना तर खूप छान लागतं आणि तशी जिरे पावडर चांगलीच असते खाल्लेली. तर मग दह्यामध्ये मी जिरे पावडर घेऊन खाते. आधी साखर टाकायची, आता गूळ टाकते, पण आज गूळही नव्हता घेतला, म्हटलं चला असंच ट्राय करूया. आणि ही डायरेक्ट संध्याकाळच्या जेवणाची तयारी. संध्याकाळी शेवग्याची भाजी करायची होती, हळद टाकली, मला जे आपलं घरातलं मसाला असतो तो टाकला, शेवग्याच्या शेंगा टाकल्या. मिस्टरांना आणि मलाच शेवग्याच्या शेंगा आवडतात, मुलं तर काही ते खात नाहीत. अशा बऱ्याच भाज्या आहेत जी मुलं खात नाहीत. आणि मग मीठ वगैरे पण त्याच्यामध्येच टाकून घेतलं आणि मग थोड्या वेळ ह्या मसाल्यामध्येच त्या फ्राय करून घेतल्या.
याच्यामध्ये बाहेरचे काही मसाले यूज नाही केले, जो आपला घरातला मसाला असतो तो वर्षभरासाठीचा तोच यूज केला. त्याच्यानंतर कांद्या खोबऱ्याचं जे वाटण असतं ते मी इथे यूज केले, जे ऑलरेडी माझ्याकडे आधीच बनलेलं होतं. आणि मग गरम पाणी टाकून छान शेंगा शिजून दिल्या आणि मग त्याच्यानंतर शेंगा एका साईडला होत्याच. भात ऑलरेडी माझा झाला होता, मग म्हटलं चला भाकरी करून घेऊया. माझ्या बऱ्याचशा व्हिडिओंमध्ये तुम्हाला भाकरी दिसतील, कारण मला ते छान जमतात ना, म्हणून मग मी त्याला मला आवडतात ते शेअर करायला. तर हे बघा, मस्त टम्म फुगली आहे माझी भाकरी. आणि आज जेवणामध्ये ॲडजस्टमेंट करायची त्या जबाबदारी मुलांची होती, कारण दरवेळेस ना त्यांना मला जर कधी भाकरी किंवा चपाती असे दोन्ही करायचा कंटाळा आला तर मोस्टली चपाती बनते, कारण मग मुलं जेवताना खूप कटकट करतात, प्रॉपर व्यवस्थित जेवत नाही. पण आज त्यांना ॲडजस्ट करायला लावलं, त्यांना सांगितलं की आज तुम्हाला भाकरीच खायची, आज चपाती नाही बनणार आहे. आणि मग आज चौघांनाही भाकरीच करून घेतली. होप्स आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुमच्याकडे अजून छान ऑर्गनायझिंगच्या आयडिया असतील तर माझ्याबरोबर नक्की शेअर करा. तर आता त्याच्यानंतर भाकरी वगैरे झाल्या होत्या आणि मग मिस्टर ऑफिसवरून आले होते, तर आमच्यासाठी चहा ठेवला होता. तो चला आता आम्ही चहा वगैरे घेतो आणि भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.